सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठात विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. कॅरी ऑनच्या मागणीसाठी विद्यार्थी प्रचंड आक्रमक झालेत. याआधीही विद्यार्थ्यांनी कॅरी ऑनच्या मागणीसाठी आंदोलन केलं होतं. पोलिसांसोबत एका आंदोलकाची शाब्दिक चकमक उडतीये. पोलिसांनी आंदोलकांना अडवून धरलेलं आहे. बॅरिकेड दूर करण्याचा या सगळ्या विद्यार्थ्यांचा, आंदोलकांचा प्रयत्न सुरू आहे. ही थेट दृश्य आहे पुण्यातली, विद्यापीठाबाहेर आंदोलन सुरू आहे.
आज आम्ही आलेलो आहे तर पूर्ण दीड महिना होऊन गेलेला आहे. आम्हाला 8 तारखेपासून वारंवार नुसतं खोटं आश्वासन दिलं जातंय की तुम्हाला कॅरी ऑन देतोय आम्ही, आमची प्रोसेस चालू आहे. आम्हाला कन्फर्मेशन सुद्धा नाही. आम्ही सारखं सारखं लांबून येतोय आम्ही दरवेळेस.
माझा फक्त एक विषय गेलाय. खूप मुलं असे आहेत की त्यांचा एक आणि दोन विषय सुद्धा गेले, तरी कोर सब्जेक्ट क्लिअर करून सुद्धा, सेकंड इयरच्या कोर सब्जेक्ट क्लिअर करून सुद्धा आम्हाला काय एका सब्जेक्टसाठी YD पडलं तर.
जवळपास 22 किंवा 25 हजारपर्यंत विद्यार्थ्यांचं हे नुकसान आहे. जवळपास 1.5 महिना झाला आश्वासनावर आश्वासन आम्ही बघतोय. गेल्या 8 तारखेला जेव्हा आम्ही इथं आलो होतो त्याच्यानंतर 12 तारखेपर्यंतच टाईम दिला. डिले करताय फक्त. दरवेळेस आम्हाला इथं बोलवलं, म्हणजे आम्ही इथं येतोय पण मग आम्हाला कोणतंही कॅरी ऑनचं GR आतापर्यंत आलेलं नाही.
जवळजवळ 2023 पासून आम्ही तेच मागणी करतोय, कॅरी ऑन करा, कॅरी ऑन करा, पण हे काय त्यांचं काही रिस्पॉन्सच नाही आहे. फक्त म्हणजे 2023 पासून तेच म्हणताय की आम्ही पॉझिटिव्ह आहे, पॉझिटिव्ह आहे, पण कधी हे देणार आहे लिखितमध्ये? GR वगैरे कधी काढणार आहेत? आम्हाला रिटर्नमध्ये कधी देणार आहेत? हे पोरं पाऊस असो ऊन असो इथं येऊन बसते.
विद्यापीठ प्रशासन हे केवळ विद्यार्थ्यांना पळवण्याचा प्रयत्न करत आहे. यांना प्रत्येक कार्यक्रम करण्यासाठी वेळ आहे. व्हॉइस ऑफ देवेंद्र आणि अशा अनेक प्रकारचे कार्यक्रम करण्यासाठी विद्यापीठाला वेळ आहे, पण विद्यार्थ्यांची या ठिकाणी हेळसांड करणं या विद्यापीठाला फक्त त्यांनी एक मनात निश्चयच धरलाय जणू असं आम्हाला वाटतंय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.